नमस्कार, आज आपण डिंकाचे लाडू पाहणार आहोत. तर या डिंकाच्या लाडवासाठी आपल्याला लागणारं घरच्या घरी साहित्य भरपूर प्रमाणात घेता येतं किंवा कमी प्रमाणात जास्त लाडू करता येतात. स्वच्छता, टापटीपणा या सगळ्या गोष्टींना आपण घरच्या घरी हे लाडू तयार करू शकतो. तर हे लाडू तुम्ही बघू शकता. तर आता त्याच्यासाठी लागणारे साहित्य जायफळ, वेलची पावडर, डिंक, खजूर, तूप, साजूक तूप आहे आणि किसलेलं खोबरं, गूळ बारीक चिरलेला आहे, बदाम, काजू आणि खसखस बा भाजून बारीक चिर करून घेतलेली आहे. तुम्ही हे साहित्य परत एकदा बघू शकता. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये कढई तापत ठेवायची नाही, आधी आधी गार कढईमध्येच तूप घालायचं आणि नंतर कढई तापत ठेवायची, कारण तूप जळतं. त्यामुळं तूप तापल्यानंतर मंद आचेवरच आपण तूप तापवायचं आहे आणि त्याच्यामध्ये डिंक तळून घ्यायचं आहे. तर हे सगळं मंद आचेवर करायचं आहे आणि छान फुलू द्यायचा डिंक. छान फुलला म्हणजे छान लाडवालासुद्धा आपल्या छान चव येते. तर आता छान असा फुललेला आहे बघा डिंक. आणि आता हा डिंक आपण काढून घेऊयात. थोडा थोडा करूनच तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान फुलतो. आता परत थोडासा डिंक तळून घेऊयात. असा थोडा थोडा करून आपण सगळा तळून घ्यायचा आहे. घरच्या घरी आणि स्वच्छता, टापटीपणा सगळं वा बघून आपण हे सगळे पदार्थ करत असतो. चवीला छान लागतात आणि कमी कमी खर्चात जास्त फायदा आपल्याला मिळतो. तर आता हा सगळा डिंक आपण असा तळून घेऊयात.
J R C.
आता हे बघा, काजूची पावडर आपण करून घेतली आहे एक वाटी. ज्या वाटीनं आपण हे मोजणार आहोत दीड वाटी आपली काजूची पावडर. ज्या वाटीनं आपण हे प्रमाण घेणार आहोत त्याच वाटीनं आपण गूळ पण घ्यायचा आहे. आता खसखस भाजलेली आहे ती दोन चमचे भाजून कुटून किंवा बारीक मिक्सरमधून करून घ्यायची आहे, ती दोन चमचे घेतलेली आहे. आता ही वाटी बघा, या वाटीनंच आपण सगळं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या जे माप वापराल, भांडं म्हणा, वाटी म्हणा, कप म्हणा, तर त्यांनीच प्रमाण घ्यायचं आहे. तर आता बदाम पावडर, बदाम पावडर दीड वाटी, ही खारीक पावडर, खारीक पावडर जरा त्याच्यातल्या बिया काढून मग मिक्सरमधून काढून घ्यायचे. थोडंसं जड जातं मिक्सरमध्ये, पण थोडी थोडी करून काढून घेतल्यास छान आपल्याला पावडर मिळते. एक वाटी खारीक पावडर झालेली आहे. आता खोबरं, खोबरं किसून घेतलेलं आहे. दीड वाटी खोबरं आहे आणि अर्धी वाटी मी बाजूला ठेवलेलं आहे, ते नंतर सांगते तुम्हाला ती अर्धी वाटी आपण का बाजूला ठेवलेली आहे. आता वेलची पावडर एक चमचा, जायफळ पावडर अर्धा चमचा, डिंक तळून गार झाल्यानंतर तो मिक्सरमधून काढून घेतलेला आहे एक वाटी, अजून अर्धी वाटी, असे दीड वाटी आपण डिंकाची पावडर तयार झालेली आहे. हे बघा, दीड वाटी आपली पावडर तयार आहे. हे बघा, तुम्ही सगळं साहित्य बघू शकता.
आता हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊयात. आधीच एकत्र करून घ्यायचं, कारण आपण त्याच्यामध्ये गुळाचा पाक ओतणार आहोत, घालणार आहोत, मग त्यावेळेला काही एकदम एकत्र करता येत नाही, म्हणून आधी एकत्र करून घ्यायचं सगळं. आता हे सगळं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण मोजून घेऊयात. आता ज्या वाटीनं आपण मिश्रण तयार मोजून घेणार आहोत त्याच वाटीनं आपण गूळ पण मोजायचा आहे. एक वाटी, आता ही दुसरी वाटी, ही तिसरी वाटी. आणि ही चौथी वाटी. चौथ्या वाटीला थोडंसं कमी आहे. आता याच वाटीनं आपण बारीक चिरलेला गूळ मोजून घ्यायचा आहे. आता ज्या वाटी कढईमध्ये आपण डिंक तळला होता त्याच कढईमध्ये आपण गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. एक वाटी गूळ, दोन वाट्या, दुसरी वाटी झाली आणि नंतर अर्धी वाटी गूळ घालायचा. एकूण अडीच वाट्या आपण गूळ घेणार आहोत. जर ज्यांना गोड हवं असेल तर त्यांनी तीन वाट्या गूळ घ्यायचा आणि कमी गोड हवे असेल तर त्यांनी दोन वाट्या गूळ घ्यायचा. असे अडीच वाटी आपण गूळ घेतलेले आहे. आता त्यात थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे गूळ पटकन विरघळून जाईल. हे बघा, तर गूळ विरघळलेला आहे. थोडासा खाली खडा खडे आहेत दोन तीन, तर ते आता ते पण विरघळतील आणि ते पूर्ण विरघळल्यानंतर आपण हा गुळाचा पाक, आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त सैल करून घ्यायचा आहे.
हे सगळं आपण जे करतो ते मंद आचेवरच करायचं आहे. मोठा गॅस ठेवला की त्याचा पाक तयार होईल. हे बघा, आता झाला आहे तयार. आता आपण थोडा थोडा करून यामध्ये ओतून घेऊयात. सगळा एकदम पाक ओतायचा नाही. लागेल असा ओतला म्हणजे आपल्यालाही अंदाज येतो आणि आपली वस्तूही बिघडत नाही. आता गरम असल्यामुळे आपण हाताने कधीही हलवायचं नाही, कारण हाताने जर हलवलं तर चटका बसण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही चमच्याने हलवलं तरी चालेल. तर आता हे सगळं मिश्रण आपण घालूयात, थोडासा पाक परत घालूयात आणि छान थोडंसं गरम असतानाच मग हाताने मळायचं आहे. आता आपण हाताने संपूर्ण मळून घेऊयात. आता जे अर्धी वाटी खोबरं ठेवलं होतं बा बाजूला ते यामध्ये मिक्स केलेलं आहे, कारण वरून खोबरं खूप छान दिसतं म्हणून अर्धी वाटी आपण बाजूला ठेवलं होतं, तर ते आता परत यामध्ये घातलेलं आहे. आता थोडंसं आपण लाडू करून पाहूयात, थोडासा गोळा घेऊन. गोळा छान होतोय, पण जरासं आपल्याला थोडंसं तूप घालावं लागेल. आता यामध्ये आपण अजून एक चमचा तूप घालूयात आणि परत मळून घ्यायचं.
आता जेवढं तूप आपण पहिल्यांदा घेतलं होतं ते सगळं आपल्याला लागलेलं आहे. हे बघा, अजून एक चमचा, असे दोन चमचे आपण तूप त्यामध्ये मिसळलेलं आहे. आता छान लाडू वळला गेलेला आहे आणि तुपकट असा छान दिसतोय बघा, हाताला सुद्धा तूप लागलेलं आहे. आता अशा ह्या पद्धतीनं आपण सगळे लाडू करून घेऊयात. हे बघा, असे सगळे आपण तयार लाडू झालेले आहेत. एकूण पस्तीस लाडू झालेले आहेत. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.